नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही काय करणार आहात ते सांगा आणि आम्हाला कृपया ह्याच्यातून पूर्ण भाकरी द्या, आमच्या हक्काची भाकरी द्या.
यांचं आमदाराशी नातं आहे, त्यांनी आमदाराशी चर्चा करावं आणि मंत्रालयामध्ये आपला
सगळ्याशी नातं आहे त्यांचं, ते संस्थांच्या त्यांच्या सुद्धा वीस टक्के शाळा आहे.
हा आमचा अपमान नाही सर. ज्या उदात्त भावनेनं संस्था स्थापन केल्या तिथल्या संस्था चालकांनी हा सगळ्या संस्था चालकाचा सगळ्यात मोठा अपमान आहे. कारण आम्हाला पात्रताधारक म्हणून या संस्थेवर आम्हाला प्राध्यापक म्हणून घेतलंय, शिक्षक म्हणून घेतलंय आणि या पात्रधारक शिक्षकाला जर हे सगार पगार देऊ शकत नसेल तर आमच्या अगोदर सगळ्या महाराष्ट्रातल्या संस्था चालकांनी आधी रस्त्यावर उतरलं पाहिजे. पाठीमागं काय झालं आम्हाला माहिती नाही, काय लिहून दिलंय आम्हाला माहिती नाही, पण जेव्हा सरकार कायम शब्द काढतं आणि आमच्या खात्यावर जर एस बी आय बँकच्या अकाउंटवर जर सरकारनं वीस टक्के चाळीस टक्के पगार टाकला असेल तर आम्ही सरकारचे कर्मचारी आहोत. आणि म्हणून संस्था चालकांनी हा अतिशय गांभीर्यानं मुद्दा घ्यावा अशी आपणास विनंती आहे सर. आणि महाराष्ट्रातल्या संस्था चालकाकडून उद्या निर्णय झाला पाहिजे की सोमवारपासून शंभर टक्के सगळ्या महाराष्ट्रातल्या शाळा बंद करा. एका दिवसात नाही निर्णय लागला तर मी नोकरी सोडून देतो, नकोय मला नोकरी. सरकारनं मग तो तरी निर्णय द्यावा की इथून आम्हाला पगारच देणार नाही, आम्ही उद्या शेतात जाऊन काम करतो सर. पण हे काय चाललंय? चार चार विषयामध्ये पीजी केलेल्या माणसाला भीक मागताना काय भेटणार होत असतील? आज जर माझ्या मनात वाईट विचार आला सर, मी घरला जाणार नाही, इथून डायरेक्ट गोदावरीवर जाऊन उडी मारेल. त्याला जबाबदार कोण आहे? माझे मायबाप निरक्षर आहेत, त्यांनी काय गुन्हा केला मला उच्च शिक्षित करून? का बहुजनाच्या पोरानं शिकू नये? बहुजनाच्या पोरानं शिक्षक म्हणून स्वप्न पाहू नये? त्यांनी नेमका गुन्हा काय केलाय? म्हणून माझी विनंती आहे तमाम या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्था चालकांना माझी आग्रहाची विनंती आहे, पाय जोडून आमच्या पोटाला जशी तुम्ही भाकर दिली, संस्थेवर नोकरी विचार करा, एक पत्रक काढा फक्त. संस्था स्थापन करताना किती उदात्त विचाराने तुमच्या डोळ्यासमोर महात्मा फुले होते, तुमच्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज होते, तुमच्या डोळ्यासमोर सावित्रीमाईचा संघर्ष होता. एवढ्या संघर्षातून या महाराष्ट्रातल्या संस्था उभ्या राहिल्यात. या संस्थेमध्ये बहुजनाची पोरा डॉक्टर झाली, इंजिनियर झाली. एवढा अभिमानाचा इतिहास या शिक्षकांनी निर्माण केलेला असताना या शिक्षकाला जर भीक मागायची वेळ येत असेल तर शासनाचा खुर्चीवर नैतिक अधिकार नाहीच आहे साहेब. परंतु माझी हात जोडून विनंती आहे, ज्यांना शंभर टक्के पगार आहे ही एकजूट जर एकत्र केली, जशा जुन्या पेन्शनसाठी सगळा लढा तीव्र तीव्रतेनं होतो आहे तसा आम्हाला पहिलं पगारीवर आणा, आम्हाला आमच्या हक्काचा पहिला पगार द्या आणि मग बघा तुमच्या सोबत सुद्धा आम्ही ताकदीनं बाकीच्या प्रश्नासाठी लढू. म्हणून माझी आदरणीय सरांना सगळ्यांना विनंती आहे, कदाचित हा सात्विक राग आहे साहेब, या रागाच्या भरात काही जास्तीचं गेलं असेल तर माझे मायबाप म्हणून तुमच्यासमोर मी माझं दुःख मांडतोय.
कहाँ है करण भैया? कहाँ पे? इधर आओ ना, ये इधर हमारे इस पे हमारा जरा आंदोलन चल रहा है यहाँ पे कलेक्टर ऑफिस सामने. जरा तुम एक दो फोटो लिए तो.
आणि हे सगळं आज जे काही भिकेमध्ये दिलेलं आहे, आम्ही या राज्याचे जे अर्थमंत्री आहेत
नहीं नहीं तो अभी आओ ना जरा आज.
अजितदादा पवार साहेब यांच्या अकाउंटला हे पाठवणार आहे.
हो यार, हो मैं तो आप आएंगे बालाजी कल्याण कराए तो बोलतो तुम्हाला फोन करतो.
मला प्रश्न पडला खिचडी कशी पाठवायची, कारण पैसे पाठवता येतात पण अन्न पाठवता येत नाही. पण हे अन्न आम्ही इथं बसून खाणार आहोत आता, कारण हे माझ्या शेतकरी बापानं पिकवलेलं अन्न आहे.
हो.
हा अन्नाचा घास कमवताना हाडाचं पाणी करावं लागतं. दुर्दैवाने राज्यकर्त्या लोकांना हे कदाचित माहीत नसेल, पण आम्ही शेतकऱ्यांचे लेकरं आणि शेतकऱ्यांच्या लेकरांना शिकवतो, याचं महत्त्व आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून शासनकर्त्यांना माझी विनंती आहे, हे सगळी भिकेचे पैसे तरी घेऊन आमचा टप्पावाढीचा शासन आदेश लवकरात लवकर नव्हे पुढच्या आठवड्यामध्ये, आणि तोही सोमवारच्या दिवशी जर नाही निघाला तर तमाम बहात्तर हजार शिक्षक हे पूर्ण आता रस्त्यावर उतरतील आणि त्यांच्यासोबत विद्यार्थी असतील, संस्था चालक असतील, शिक्षक असतील आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठं जन आंदोलन छेडल्याशिवाय आता आम्ही गप्प बसणार नाही. हे स्टेटमेंट परवडतं या पुरोगामी, या शिवरायांच्या बाबासाहेबांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राला एवढं स्टेटमेंट खतरनाक, हे स्टेटमेंट आम्हाला चालणार नाही. म्हणून आम्हाला ठरवलं की बाबा तू शेत काही विकू नको, आम्ही भीक मागतो, भिकेच्या बदल्यामध्ये हे देतो, याच्या हे जे काही अकाउंटवर पडेल त्यातून आम्हाला अनुदान शंभर टक्के पगार भेटला पाहिजे. पण दुर्दैवानं एका बांधवानं माझ्या म्हटले, सर तुम्ही भीक मागताय, तुम्हाला भूक लागली असेल म्हणून त्यांनी साहेब खिचडी दिलेली आहे, ती कशी पाठवायची अजितदादाला, ही पाठवायची व्यवस्था करा म्हणून. मग आम्ही अन्नही पाठवतो, हे सगळंच पाठवतो. आणि म्हणजे एवढी वाईट अवस्था, एकीकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या योजनेवर करोडो रुपये द्यायचे आणि आमच्या हक्काच्या पगारीवर पगार देत नसेल तर आम्ही शासनाला माफ करणार नाही. फक्त तुम्ही सगळे गंभीर आमच्या सोबत राहा, बाकी काय करायचं आमचे शिक्षक बांधव करतील. म्हणून आज एवढी विनंती आहे, आज चक्र फिरवा आणि सोमवारपासून कशा पद्धतीने आंदोलनाची तीव्रता वाढवता येईल. कारण आता सरांना फोन आहे पाथरीवरून की दोन बांधव अक्षरशः पन्नासच्या खाली त्यांची शुगर लेवल आलेली आहे. कोण्याही ह्याच्यावर ते स्थानबद्ध होऊ शकतात, त्यांना सरकार उचलू शकते, त्यांच्याकडे पॉवर आहे, सगळं सगळ्या गोष्टी आहेत. आपण त्या पद्धतीनं मार्गदर्शन करावं एवढी आपल्याला हात जोडून विनंती.
दादा, एक विनंती सर, एकीकडे तुम्ही महिलांना इथे हाफ तिकीट करता, एकीकडे लाडली बहीण म्हणून तुम्ही त्यांना योजना देता आणि आज तुमच्या लाडल्या बहिणी, आम्ही नाही लाडल्या नाही, सावत्र बहिणी रस्त्यावर आम्ही भीक मागितलो. एक महाराष्ट्र शासनाची गाडी इथून गेली, आमच्याकडे दुर्लक्ष करून गेली गेली अक्षरशः किती गाड्यांमधून, ऑटोमधून, आम्ही बाईकवरून त्या बाया चालल्या होत्या, पुरुष चालले होते, त्यांना भीक मागितलं. तुम्ही महिलांना पूजता, महाराष्ट्रामध्ये मुलींचा महिलांचा आदर होतो, नवरात्रीमध्ये देवीची पूजा होते आणि तुम्ही लाडकी बहीण योजना लागू करता आणि आम्हाला तुम्ही रस्त्यावर महिलांना भीक मागायला लावता.
लाडकी लाडकी बहीण द्यायचं आणि दुसरीकडे द्यायचं नाही.
दादा, आता तुम्ही ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा. तुमच्या घरात महिला आहेत, तुम्हाला काय वाटते आणि आमच्याविषयी काय वाटते?
आज शिक्षण समन्वय संघाच्या वतीने जे नांदेड जिल्ह्याच्या वतीने जे आज.
मागवा.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.